Apple Cider Vinegar याने वजन कमी होतं का? सो बऱ्याच जणांना हा प्रश्न पडलेला असतो की जे काही Apple Cider Vinegar आहे ते वजन कमी करण्यासाठी घेतलं पाहिजे की नाही. बघा, Apple Cider Vinegar म्हणजे काय, तर जे काही सफरचंद आहे त्याला फर्मेंट करून हे ड्रिंक बनवलं जातं. बऱ्याच जणांकडनं, बऱ्याच डॉक्टर्सकडनं किंवा न्यूट्रिशनिस्टकडनं हे सजेस्ट केलं जातं की तुम्ही Apple Cider Vinegar घ्या जर तुम्हाला वजन कमी करायचं असेल तर. तर हे खरोखर हेल्प करतं की नाही त्या संदर्भात आपण ह्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. सो तुम्हाला सुद्धा हे जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्णपणे नक्की बघा. माझं नाव आहे Dr Smita Bhoir Patil, मी एक होलिस्टिक डॉक्टर आणि न्यूट्रिशनिस्ट आहे आणि मी Peachtree Clinic पुणेची फाउंडर आहे. बघा, ओबेसिटी म्हणजे ओव्हरऑल वजन वाढणं किंवा वजनाच्या रिलेटेड असे बरेच आजार खूप जणांना होत आहेत. म्हणूनच वजन नियंत्रणात ठेवणं हे खूपच महत्त्वाचं आहे. म्हणून बरेच जण तुम्ही असे शॉर्टकट बघत असता की असं एखादं काही ड्रिंक मिळतं का किंवा इमिजिएट वजन कमी करण्यासाठी आपण असं काय खाऊ शकतो. सो त्यातलंच एक Apple Cider Vinegar आहे. पण Apple Cider Vinegar हे आरोग्यासाठी ॲक्च्युली चांगलं आहे. त्याचे कुठले कुठले फायदे होतात वजन कमी करण्यासाठी हे तुम्हाला मी सांगणार आहे. सर्वात पहिला जो फायदा आहे ते म्हणजे इन्सुलिन सेन्सिटिव्हिटी वाढवणं. सो बघा, इन्सुलिन रेझिस्टन्सचा प्रॉब्लेम आजकाल खूप जणांना आहे. जे आपलं खराब डाएट किंवा लाईफस्टाईल आहे त्यामुळे इन्सुलिन रेझिस्टन्सचा प्रॉब्लेम खूप कॉमन होत आहे आणि त्यामुळेच ओबेसिटी किंवा डायबिटीज, ब्लड शुगर कंट्रोल न होणं असे आजार होत आहेत. म्हणूनच इन्सुलिनची सेन्सिटिव्हिटी वाढवणं म्हणजे इन्सुलिन परत काम करायला लागणं हे खूप महत्त्वाचं आहे वजन कमी करण्यासाठी आणि इव्हन ब्लड शुगर कंट्रोल करण्यासाठी सुद्धा. म्हणून जर तुम्ही रेग्युलरली Apple Cider Vinegar घेतलं म्हणजे तुमची ओव्हरऑल इन्सुलिन सेन्सिटिव्हिटी आहे म्हणजे पॅनक्रियाज किंवा स्वादुपिंड जे इन्सुलिन बनवतात ते इम्प्रूव्ह होतं आणि ब्लड शुगर नियंत्रणात येण्यासाठी मदत होते आणि त्यासोबतच वजन कमी करण्यासाठी सुद्धा याचा फायदा होतो. त्यानंतर सटायटी वाढते म्हणजे पोट लवकर भरतं. सो काही काही जणांना सवय असते की सतत काही ना काही खात राहणं किंवा प्रॉपर जेवण केल्यानंतर सुद्धा त्यांना काहीतरी खावंसं वाटतं, काहीतरी गोड खावंसं वाटतं किंवा खाल्ल्यानंतर किंवा प्रॉपर जेवल्यानंतरही थोड्या वेळाने त्यांना परत भूक लागते. तर हे सगळं तुम्हाला टाळायचं असेल तर त्यासाठी Apple Cider Vinegar help करतं. तर ह्याला म्हणतात सटायटी म्हणजे पोट भरणं. सो पोट भरण्याची जी फिलिंग आहे आपल्याला ती आली पाहिजे आणि जर तुम्ही Apple Cider Vinegar घेतलं तुमच्या जेवणासोबत किंवा जेवणाच्या आधी तर ही सटायटी फिलिंग म्हणजे पोट भरल्याची फिलिंग येते आणि जे सतत तुम्हाला काहीतरी क्रेविंग होत असते किंवा सतत काहीतरी खावंसं वाटतं हे कमी होतं. म्हणूनच Apple Cider Vinegar मग इनडायरेक्टली मदत करतं वजन कमी करण्यासाठी, कारण जर तुम्ही सतत खाणं कमी केलं तर तुमचं कॅलरी इंटेक ऑटोमॅटिकली कमी होऊन जातं. त्यानंतर पुढचा याचा जो फायदा आहे ते म्हणजे डायजेशनला इम्प्रूव्ह करतं. बऱ्याच जणांना डायजेशन रिलेटेड आजार असतात जसं की ॲसिडिटी, ब्लोटिंग, इनडायजेशन. सो असे जे आजार होतात ते खूप वेळा होतात लो स्टमक ॲसिडमुळे आणि स्टमक ॲसिडला इम्प्रूव्ह करण्यासाठी किंवा बॉडीने स्टमक ॲसिड बनवलं पाहिजे त्यासाठी Apple Cider Vinegar मदत करतं. म्हणून जर तुम्ही रेग्युलरली Apple Cider Vinegar घेतलं तर एच सी एल म्हणजे हायड्रोक्लोरिक ॲसिड जे आपल्या पोटामध्ये असलेलं ॲसिड आहे ते व्यवस्थित प्रोड्यूस होतं आणि हे ॲसिड गरजेचं आहे व्यवस्थित डायजेशन होण्यासाठी. म्हणून ओव्हरऑल पचन सुद्धा व्यवस्थित होतं जर तुम्ही Apple Cider Vinegar घेतलं तर. त्यानंतर पुढचा याचा जो फायदा आहे ते म्हणजे मेटाबॉलिझमला व्यवस्थित करतं. सो मेटाबॉलिझम म्हणजे काय? मेटाबॉलिझम म्हणजे कॅलरी बर्न करण्याची आपली जी प्रवृत्ती आहे खूप जणांची कॅलरी बर्न करण्याची प्रवृत्ती खूप स्लो असते, त्यांचं वजन लवकर वाढतं आणि काही काही जणांच्या बॉडीमध्ये कॅलरीज खूप लवकर बर्न होतात आणि त्यांचं वजन जे आहे ते कमी असतं किंवा लवकर कमी होतं. सो जर तुम्हाला तुमचा मेटाबॉलिझम इम्प्रूव्ह करायचं असेल किंवा थोडं फास्ट करायचं असेल तर त्यासाठी सुद्धा Apple Cider Vinegar मदत करतं. सो आता तुम्हाला कळलं असेल की Apple Cider Vinegar हे जे आहे डायरेक्टली वजन कमी करण्यासाठी मदत करत नाही, पण इनडायरेक्टली करतं. म्हणजे बऱ्याच अशा ज्या गोष्टी आहेत त्या वजन कमी करण्यासाठी अडथळा निर्माण करतात आणि हे अडथळे कमी करण्यासाठी Apple Cider Vinegar मदत करतं. सो नेहमी लक्षात ठेवा, वजन कमी करण्यासाठी तुम्हाला लो कार्बोहायड्रेट डाएट म्हणजे व्यवस्थित प्रोटीन्स घेणं, हेल्दी फॅट्स व्यवस्थित घेणं आणि शुगर आणि जे काही खराब कार्बोहायड्रेट्स आहेत ह्यांचं प्रमाण कमी करावं लागेल. त्यासोबत रेग्युलर व्यायाम करणं, कुठल्या ना कुठल्या प्रकारची तुम्ही एक्सरसाइज करा आणि त्यासोबतच स्ट्रेस कमी करा, तरच तुमचं वजन कमी होईल. म्हणजे खूप जण जेव्हा खूप एफर्ट्स घेऊनही त्यांचं वजन कमी होत नाही त्यावेळेला Apple Cider Vinegar मदत करतं. पण परत मी सांगते की फक्त Apple Cider Vinegar मदत नाही करत, तुम्हाला यासोबत तुमचं डाएट, लाईफस्टाईल चेंज करणं, स्ट्रेस कमी करणं हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. Thank you for watching this video. आणि व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर तुम्ही तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिली मेंबर्ससोबत सुद्धा हा व्हिडिओ नक्की शेअर करा. सो हेल्दी खा, हेल्दी राहा आणि स्वतःची काळजी घ्या. बाय.